नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालोय कोकणच्या कुशीत, समुद्राच्या सानिध्यात आणि निसर्गाच्या साक्षीनं उभं असलेल्या मंदिरात. हे मंदिर श्रद्धेचं एक पवित्र स्थान आहे आणि ते म्हणजे Ganpatipule. हे प्रसिद्ध गणपती मंदिर समुद्रकिनाऱ्यावर बसलं आहे आणि इथला गणपती स्वयंभू आहे. म्हणूनच इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या मनात एक वेगळी श्रद्धा असते. Ratnagiri शहराच्या उत्तरेस अवघ्या 45 किलोमीटर अंतरावर हे गणपती मंदिर आहे. हे गणपती मंदिर अष्टविनायक इतकंच प्रसिद्ध आहे. एका बाजूला मंदिर आणि दुसऱ्या बाजूला हा अथांग समुद्र. रुपेरी वाळूचा, माडांच्या बनांचा सुमारे 12 किलोमीटर लांबीचा हा खडक विरहित, स्वच्छ, नितळ, निराशार, निर्मळ समुद्रकिनारा पर्यटकांना जणू आत्मिक आनंदाची पर्वणीच देतो. हिंदुस्थानच्या 8 दिशांना 8 द्वारदेवता आहेत. त्यापैकी पुळ्याचा गणपती ही पश्चिम द्वार देवता मानली जाते. सांगलीच्या पटवर्धन संस्थानिकांचं कुलदैवत असलेलं हे मंदिर 400 वर्षापूर्वीचं आहे. या मंदिराचा गाभारा महाराजांचे सचिव अण्णाजी दत्तो यांनी बांधला, तर सभामंडप पेशव्यांचे सरदार गोविंदपंत बुंदेले आणि नगारखाना चिमाजी आप्पा यांनी उभारला. मंदिरातील नंदादीप नानासाहेब पेशवे यांनी लावला, तर श्रीमंत माधवराव पेशवे थोरले यांच्या पत्नी रमाबाई यांनी या मंदिराच्या आवारात भव्य धर्मशाळा बांधली. गणपतीपुळ्याच्या स्थापनेमागची कथा अशी आहे की गावातील बाळंभटजी भिडे या ब्राह्मणावर मोगलाईच्या काळात एक संकट कोसळले. त्यांनी केवड्याच्या बनात श्री गणेशाची उपासना सुरू केली. तेव्हा त्यांना असा दृष्टांत झाला की दोन गंडस्थळे आणि दंतयुक्त असे माझे निराकार स्वरूप डोंगर आहे. दृष्टांतानुसार शोध घेतल्यावर त्यांना केवड्याच्या बनात श्री गणेशाची मूर्ती आढळली.
तेव्हा त्यांनी केळंबी छप्पर उभारून त्या ठिकाणी श्री गणेशाची पूजा अर्चा सुरू केली. समुद्राच्या विस्तीर्ण किनाऱ्यावर म्हणजे पुळणीच्या बाजूला हा गणपती प्रकट झाला, म्हणून याला Ganpatipule हे नाव पडले. मंदिराच्या बाहेर आणि बीचच्या बाजूला अनेक छोटी दुकानं आहेत. इथे गणपतीच्या मूर्ती, पूजेचे साहित्य, नारळ, सुपारी, आंबा आणि स्थानिक कोकणी उत्पादने, कोकम सरबत, फणसपोळी, काजू इथे खूप मोठ्या प्रमाणात आणि व्हरायटीमध्ये बघायला मिळतात. कोकणची आठवण म्हणून सोबत नेण्यासारख्या कितीतरी गोष्टी इथे मिळतात. आम्ही सुद्धा आठवण म्हणून गणपतीची एक सुंदर मूर्ती घेतली. दर्शनानंतर बीचवर वेळ घालवणं एक वेगळाच अनुभव आहे. इथला सूर्योदय आणि सूर्यास्त खूपच सुंदर आहेत. मंदिरात मन शांत झाल्यावर इथला समुद्र आपल्याशी बोलायला लागतो. इथल्या लाटांची गाज जणू बाप्पाच्या आरतीसारखीच वाटते आणि मनातल्या प्रश्नांची उत्तरं इथं न मागता मिळतात. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून परत आम्ही बाप्पाच्या दर्शनासाठी आलो. संध्याकाळी मावळता सूर्य, समुद्राची गाज आणि बाप्पाचं दर्शन अनुभव खूपच भावूक करणारा होता. पण सूर्यास्ताच्या साक्षीनं घेतलेलं दर्शन मनाला खोलवर स्पर्श करून गेलं. भाविकांची अशी श्रद्धा आहे की मनापासून केलेली इच्छा Ganpatipule येथे पूर्ण होते, म्हणून देशभरातून हजारो भाविक इथे दर्शनासाठी येतात. दरवर्षी 2 ते 8 फेब्रुवारी आणि 2 ते 8 नोव्हेंबर या दिवसात सूर्यास्त समयीची किरणे थेट गणेश मूर्तीवर पडतात. इथे भाद्रपद व माघ महिन्यात फार मोठी यात्रा भरते. अंगारकी आणि संकष्ट चतुर्थीला इथे भक्तांची प्रचंड गर्दी असते. इथे येण्यासाठी ऑक्टोबर ते मे हा काळ सर्वोत्तम मानला जातो. जर तुम्हाला शांततेचा अनुभव घ्यायचा असेल, कोकणी पदार्थांचा आनंद लुटायचा असेल आणि निसर्गाच्या कुशीत विसावायचा असेल तर Ganpatipule हे सर्वोत्तम ठिकाण आहे. गणपतीपुळ्यासारखी काही ठिकाणं आपल्याला आतून भरून काढतात.
इथून निघताना मन भरलेलं असतं, श्रद्धेनं, शांततेनं आणि समाधानानं. यानंतर आम्ही प्राचीन कोकण बघण्यासाठी गेलो. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.